विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
विठ्ठल. जन्म मरणाची कायसी चिंता, जन्म मरणाची कायसी चिंता, तुझ्या शरणागता पंढरी राया. वदनी तुझे नाम अमृत संजीवनी, असता चक्रपाणी भय काय. हृदयी तुझे रूप बिंबले साकार, तेथे कोण पार संसाराचा. वदनी तुझे नाम अमृत संजीवनी, असता चक्रपाणी भय काय. तुका म्हणे तुझ्या नामाची पाखर, असता कळी काळ पायातळी. वदनी तुझे नाम अमृत संजीवनी, असता चक्रपाणी भय काय. विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
समचरण सरोजं सांद्रणीलांबुदाम जगन्नितपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमालां कंदरं कंजनेत्रं सदैधवलः समविठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा
करू प्रथम नमन
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू
दुसरे चरणा संताची या,
दुसरे चरणा संताची, दुसरे चरणा
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. श्री गुरु चरण सरोज मन मुकुर सुधारी वर्णो रघुबर विमल जजोदायक फलचारी. बुद्धीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार बल बुद्धी विद्या देहु मोहि हरो कलेश विकार. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. जन्म मरणाची कायसी चिंता तुझ्या शरणागता पंढरी राया. वदनी तुझे नाम अमृत संजीवनी असता चक्रपाणी भय काय. वार्षिक नियमाप्रमाणे चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह मौजे मानूर औराद तालुका. मला वाटतं इथून महाराष्ट्राची बाउंड्री संपली. दरवर्षीप्रमाणे अतिशय आनंदाने आपल्या या छोट्याशा नगरीमध्ये सुंदर असा उत्सव आपण करतो. मला वाटतं माझं हे दुसरं कीर्तन आहे. दोन वर्षाच्या पूर्वी एकदा योग आला होता, गुरुवर्य गाथामूर्ती चंद्रशेखरजी महाराज महाराज न आल्यामुळे एकदा सेवा झाली होती आणि यावर्षी माझ्याकडे दुसऱ्यांदा तुम्ही सेवा दिलात.
गाव जरी छोटस असलं तरी उत्सव करत असताना फार आनंदाने करता, हे महत्वाचं. गंधर्वासारखी गाणारी मंडळी आहेत, आदरणीय माधव महाराज आहेत, विशाल महाराज आहेत. मानूर म्हटलं की अगदी आमच्या बाबापासून ज्यांचा अतिशय परिचय आहे आदरणीय नामदेव महाराज आहेत. तुम्ही सर्वजण बाबांच्या प्रेमातली मंडळी आहात. आपल्याच नगरीतले सुपुत्र ज्यांचं कीर्तन गाथा पूजे दिवशी आहे आदरणीय रमेश महाराज आहेत. आणि अगदी आम्ही लहानपणापासून ज्यांचं गोड मृदंग ऐकतो आदरणीय आमची माऊली आहेत. सुंदर साऊंड सिस्टम आहे, ज्यांच्याकडे युट्यूबच्या माध्यमातून कीर्तन लाईव्ह चाललंय भास्कर महाराज. मराठी येते सगळ्यांना? येते ना? नाही नसेल तर मी कन्नडात बोलतो, मला काय मला येईना, मी उगं म्हंटलो. अभंग महाराष्ट्र भूषण देहूनिवासी जगद्गुरु तुकोबाराय यांचं चार चरणाचं अतिशय महत्वाचा अभंग आहे. काही संप्रदायाच्या पद्धती, काही नियम आपण पाळतो. आपल्याकडे जी फड परंपरा चालते, पहिल्या दिवशी देवाच्या स्वरूपाचं वर्णन व्हावं, दुसऱ्या दिवशी देवाच्या नामाचं वर्णन व्हावं, अशी काही बंधनं आपल्याला संप्रदायामध्ये आहेत. त्या नियमाला अनुसरून आजचा अभंग नामपर प्रकरणातला अभंग आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हॉर्नचा आवाज आपणाला येऊ नये झाला, थोडं कमी असू द्या, जेवढे आहेत तेवढे मंडपात आहेत, काय बाकीचे झोपी गेले.